नमस्कार, मी श्रीकांत माने, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती कारंजा. कारंजा पंचायत समिती अंतर्गत अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन तसेच सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन या 5 दिवसीय प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा आज समारोप झालेला आहे. खऱ्या अर्थानं आजपर्यंत शिक्षण विभागाच्या मार्फत जे काही प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते त्या प्रशिक्षणाची वेगवेगळ्या स्वरूपाची फलश्रुती होती, परंतु या सर्व प्रशिक्षणापेक्षा एक वेगळ्या स्वरूपाचं प्रशिक्षण म्हणून या अध्ययन अध्यापन प्रक्रियेचं व्यवस्थापन याचं जे मॉड्यूल तयार झालेलं आहे, शिक्षकांसाठी एकदम प्रेरणादायी आणि मार्गदर्शक असं हे प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणामध्ये शाळेच्या स्तरावर प्रत्येक शाळा स्तरावर 3 स्तरावरचे विद्यार्थी असतात, असर स्तरावरचे, न्यास स्तरावरचे आणि पिसा स्तरावरचे. तर या प्रत्येक टप्प्यावरचा विद्यार्थी अध्ययन न्यास असर किंवा न्यास स्तरावरचा विद्यार्थी पिसा स्तरावर नेणे हे अंतिम उद्दिष्ट या प्रशिक्षणाच्या माध्यमातून निश्चितच साध्य होणार आहे. आज प्रशिक्षणाच्या दुसऱ्या टप्प्याच्या शेवटच्या दिवशी मी जेव्हा प्रशिक्षणाला भेट दिली त्यावेळेस असं लक्षात आलं की सेल्फी विथ सक्सेस म्हणजे शिक्षकांना दिलेलं आव्हान एका मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये ते अचूकतेने पूर्ण करतात आणि आज त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आत्मविश्वास होता प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी, यावरून असं जाणवत होतं की निश्चितच तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी शिक्षक हे आता झटून काम करणार आहेत. आणि आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे आमच्याच जिल्ह्यातील श्री निलेश घुगे सर हे या प्रशिक्षणाचे राज्यस्तरीय मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे प्रशिक्षण चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. तसेच बऱ्याच वर्षानंतर शिक्षकांनी आव्हान पुस्तकाच्या माध्यमातून शिक्षकांनी हे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व निलेश घुगे सर यांची टीम आणि सर्वांचं खूप खूप आभार मानतो की एक चांगलं प्रकारचं प्रशिक्षण या शिक्षकांसाठी आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आपले मनस्वी आभार. धन्यवाद.